नमस्कार मंडळी, मी माधुरी तुमचं स्वागत करते आजच्या नवीन व्लॉगमध्ये.
कोकणात रब्बी हंगामातील भातशेतीला सुरुवात झाली आहे आणि
याला Wayangani sheti सुद्धा म्हणतात. तर आज मी आली आहे मळ्यात आणि आज मी तुम्हाला दाखवते की कोकणात Wayangani sheti कशा प्रकारे केली जाते. तर आता माझ्या हातात आहे ही तरव्याची पेंडी आणि हे आता मी घेऊन जाणार आहे खाली आणि आता लावणी सुरू आहे. त्याच्यानंतर आपण बघू की तरवा कसा काढतात आणि आपल्याकडे कोणतं पीक घेतलं आहे तांदळाचं ते. ही डायरेक्ट पेरणी केलेली आहे भाताची आणि हे रुजून आलंय भात. आधी बुजगावणी लावायची असे, आता ही काठी उभी करून त्याच्यावर प्लास्टिकची पिशवी ठेवली जेणेकरून पाखरं येणार नाहीत भात बघून. आणि हे मेरा लावलेत, काही वेळाने याला चार पण येईल, म्हणजे कशी ते माती घट्ट पकडून राहतील, म्हणजे चालायला जायला आणि यायला बरं मेरेवरून. आणि असे मध्ये मध्ये पाट केलेले आहेत ज्यांच्यामुळे पाणी वाहत राहील. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे अर्धा जो वाफा आहे त्याची लावणी झाली आहे आणि राहिलेला भाग आता आम्ही पूर्ण करू. तर हे आता आम्ही जे रोप लावतो आहेत ते तांदळाचं पीक आहे सोरटीचं, जे पारंपरिक पद्धतीने बऱ्याच प्रकारची बियाणं घेतली जातात Wayangani शेतीला, जी कमी पाण्यात आणि चांगल्या प्रकारे उत्पादन देतात. तर अशा प्रकारची ही जमिनीची उकळणी किंवा नांगरणी म्हणतात. सो हा इतका खोल चिखल इथे असतो जेणेकरून आपल्याला जे भात लावायचे आहे ते नीट उभं राहील पाण्यामध्ये.
मी आता इथे ही तरव्याची पेंढी सोडत आहे आणि आपण आता लावणी करू. आपण आधी आहे ती पेंढी सुटी करून घेऊ आणि त्याच्यातील थोडी दोन तीन रोपं एकत्र घेऊन ती जमिनीत चिखलामध्ये रोवू. तर अशा प्रकारे ही लावणी म्हणजेच टोपणी केली जाते चिखलामध्ये.
हे अशा प्रकारे मेरबांधणी केली जाते पूर्ण Wayangani शेतीला, की जेणेकरून जे पाणी आहे ते वाप्यांमध्ये साठवून त्याच्यामध्ये लावणी आणि पेरणी करता येईल. आता या कुणग्यामध्ये पाणी जरा जास्त झालं आहे, त्याच्यामुळे जो चिखल आहे तो खूप खाली गेला आहे आणि पाण्यामुळे रोपं लावायला सुद्धा डिफिकल्ट होत आहेत. मग आता आपण काय करू की पाटाचं पाणी आहे तो पाटाचं तोंड जरा रुंद करू, जेणेकरून पाणी आहे ते दुसऱ्या वाप्यामध्ये जाईल आणि इथलं पाणी थोडं कमी होऊन आपल्याला व्यवस्थित चिखल भेटेल, जेणेकरून आपली रोपं नीट उभं राहतील चिखलामध्ये जमिनीत. आता इथे दोन पाट होते, ते दोन्ही पाट मी आता रुंद केले आहेत आणि व्यवस्थित पाणी जातंय.
आई बी कसला या?
हा बाबा त्या काय विचार त्या काय माका माहित नाही.
काय रे कसला बिया? बी कसला भाताचा?
शतायु.
शतायू
शतायु.
फक्त वांगणीसाठी जा काय?
शतायु.
काय काय नाव ठेवलं शुभांगी.
दोन वाप्यांची लावणी झाली आहे आणि आता ऊन पण बऱ्यापैकी लागतंय, सो आम्ही घरी जात आहोत. आता हे जे पाटाचं पाणी असतं त्याच्यामध्ये मी हातपाय धुणार आहे. हे वाहणारं पाणी खूप स्वच्छ असतं. मी तुम्हाला दाखवते की खालचा संपूर्ण जो भाग असतो तो आपल्याला व्यवस्थित एकदम क्रिस्टल क्लिअर पाणी असतं तसं दिसतं हे. सो तात्पुरती आपण आपले हातपाय स्वच्छ करण्यासाठी ते यूज करू शकतोय.
बेटा रुको, आपण आता काढूया चवळीचा पाला. एकदम कोवळी कोवळी पाला दिसतोय, पानं ती आपल्याला काढायची आहेत.
ही कवळी कोवळी पानं आहे तेवढी आपण काढूया. जर खालचा भाग काढला आपल्याला तर हा थोडा कडू लागतो, कारण हा जून झाला आहे पाला.
हो, त्या गुरु जवळ असा का लांब असा?
तर आता भाजी काढून घेतली आपण. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा आणि चॅनलला like करा, subscribe करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.